जी पदे नोकर भरतीने भरण्याची गरज आहे, ती पदे मागच्या दाराने पदोन्नतीने भरण्याचा प्रयत्न कृषी विद्यापीठात सुरू झाला आहे. बेरोजगार कृषी पदवीधर तसेच इतरांवर अन्यायाचे बीजारोपण विद्यापीठात सुरू आहे. ज्या जागा थेट नोकर भरतीने भरण्याची गरज आहे, त्या ठिकाणी पदोन्नती मार्गाचा वापर विद्यापीठ करत आहे. अशा नियमबाह्य पदोन्नतीसाठी काही संघटनांच्या दबावाखाली कृषी विद्यापीठ प्रशासन काम करत असल्याची माहिती मिळाली. याविषयीचा एक ठराव कृषी विद्यापीठाच्या कार्यकारी परिषदेत मांडला गेला. कार्यकारी परिषदेचे अध्यक्ष म्हणून कुलगुरूंनी तो ठराव मंजूर केल्याचा दावा कुलसचिव सुधीर राठोड यांनी केला आहे. पदोन्नती आणि नोकर भरतीच्या प्रमाणात बदल करण्याचा अधिकार विद्यापीठ कायद्याने कुलगुरूंना दिला आहे. पण कार्यकारी परिषदेत खाजगी सदस्यांचा ठराव मंजूर करत तो कुलगुरूंचा ठराव आहे हे दाखविण्याचा प्रयत्न विद्यापीठात सुरू आहे. वारंवार अशा प्रकारे ठराव विद्यापीठात घेतले जात आहे. बेरोजगार युवकांची थेट वरिष्ठ पदावरची नियुक्ती या माध्यमातून टाळली जात आहे. पदोन्नतीच्या माध्यमातून वरिष्ठ पदाच्या जागा अनधिकृतपणे गोठविण्याचा उद्योग विद्यापीठात सुरू झाला आहे. अशा प्रकारच्या खाजगी ठरावाला पुण्यातील कृषी परिषदेने वेळीच रोखण्याची गरज व्यक्त होत आहे. कृषी विद्यापीठातील परिचर ते शाखा सहाय्यक, शाखा सहाय्यक ते वरिष्ठ लिपिक, वरिष्ठ लिपिक ते सहाय्यक शाखा अधिकारी, त्याचबरोबर सहाय्यक शाखा अधिकारी ते शाखा अधिकारी या पदासाठी या सर्व घडामोडींना वेग आल्याची माहिती प्राप्त झाली आहे.